तानाजी चित्रपटातून सोयराबाईंची भूमिका साकारणारी Ilakshi Gupta आपल्यासोबत आहे. अनेक सिरियलच्या माध्यमातून देखील ती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचलेली आहे. आज श्रीमंत भाऊसाहेब रंगारीच्या दर्शनासाठी खरं तर इलाक्षी आली होती. इलाक्षी, कसं वाटलं तुला या ठिकाणी तू आलीस तू आणि गणपतीचं दर्शन घेतलं, कसं वाटलं?
सर्वात आधी तर सगळ्यांना नमस्कार. आणि इथे आल्यावर मला खूप आनंद होतोय आणि जी एनर्जी आल्याबरोबर मला फील झाली ना, ती अप्रतिम आहे. आणि खरंच म्हणजे दर्शन केल्यावर अजून छान वाटत आहे मला आणि सगळ्यांना इथे भेटण्यात मजा येत आहे मला सगळ्या लोकांसोबत आणि प्रसाद खायला मिळाला, छान एकदम पॉझिटिव्ह फील होत आहे मला इथे आल्यावर.
एकंदरीतच तू पुण्यात आली आहेस, पुण्यातल्या कोणकोणत्या गणपतींना तू आज भेटी दिलायस?
हे तर सगळ्यात आधी मी इथेच आली आहे, कारण हे खूप जुना गणपती आहे आणि इथे याची माझी खूप वर्षांपासून इच्छा होती. खरं सांगू तर मी इथे कधी आधी येऊ शकले नाही, पण या निमित्त मी आज इथे आले आणि मला खूप आनंद आहे की मी पहिल्यांदा भाऊसाहेब रंगारी गणपती यांचे इथे दर्शन घेतलं. मला खूप आनंद.
काय मागितलं देवाकडे?
<laughs> असं म्हणतात की ते सांगायला नको काय मागितलं, पण खूप काही मागितलं, एकच गोष्ट नाही मागितली, खूप काही मागितलं. <laughs>
बरं, तुझ्या आगामी येणाऱ्या काही मूवीज बद्दल किंवा काही खुलासे करू शकतो?
हो, नक्की. जसं की तुम्ही सांगितलं की तानाजीमध्ये मी सोयराबाईचा रोल प्ले केला होता, तर I don't know why मला परत वीर मुरारबाजी माझी नेक्स्ट फिल्म आहे ऑलमंड्स क्रिएशनची, ज्यांचं अजय आरेकर सर आणि अनिरुद्ध आरेकर सर डायरेक्टर आहे, ज्यांचं पवनखिंड ही मूवी होती आणि त्यात सुद्धा मला परत सोयराबाईचा रोल मिळाला आहे. I think काहीतरी कनेक्शन आहे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत, तर मला फार प्राऊड फील होतं त्याबद्दल.
नक्कीच. शिवाजी महाराजांची कोणती खरं तर त्यांचे अनेक गुण आहेत आणि जे प्रत्येकालाच भावतात, तर तुला त्यांचं आवडणारी एक विलक्षण त्यांचं गुण कोणतं तुला सांगते?
मला असं वाटतं की सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ते इतके वीर शूर असून सुद्धा म्हणजे त्यांच्याबद्दल एवढं सगळ्यांना रिस्पेक्ट, आदर आहे आणि ते इतके फायटर होते. त्या व्यतिरिक्त सुद्धा ते आपल्या फॅमिलीसोबत जसं त्यांचा व्यवहार होता आणि ज्या पद्धतीने ते सगळं बॅलन्स करायचे, काम राहून एक असतं ना इंटेलिजंट आणि वीर, सगळे सगळे क्वालिटीज एकाच व्यक्तीमध्ये, मला वाटतं ते फार क्वालिटी मला आवडतं त्यांची, की सगळं बॅलन्स कसे ते करायचे, म्हणजे फॅमिली आणि युद्धावर जाणं. आणि
नक्कीच, आता फॅमिलीचा मुद्दा काढला म्हणून खरं तर तू सोयराबाईंची भूमिका साकारली, त्यामुळे तू त्याचा किती अभ्यास केला हे तुझ्या बोलण्यावरून समजते मला. काय सांगशील आणखी?
ॲक्च्युली त्याच्याबद्दल खूप कॉन्ट्राडिक्टरी काय म्हणतात राईटअप्स आहेत सोयराबाईच्या कॅरेक्टरबद्दल, तर त्याबद्दल मी सध्या काही कमेंट नाही करू शकत. पण ॲज अ वाईफ डेफिनेटली मला असं वाटतं की त्या खूप प्राऊड फील करत असणार त्या काळात की त्यांचे हजबंड इतके स्ट्रॉंग आणि त्यांचा जो रिस्पेक्ट आणि आजसुद्धा लोकं त्यांना एवढं मानतात आणि त्यांचं नाव ऐकल्याबरोबर जे मोटिवेशन आणि एनर्जी फील होतं, म्हणजे आपण जेव्हा हनुमान चालीसा ऐकतो त्याच प्रकारे मला असं वाटतं की जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलतो तेव्हाच असं जे काय म्हणतात, हां, येतं.
ऊर भरून येतो.
ते त्यांना सुद्धा मला वाटतं त्यांचे तेव्हा ते बघून खूप प्राऊड फील करत असावे.
नक्कीच. खरं तर यंदा या मंडळाचे जे विश्वस्त आहेत पुनीत बालन आणि उत्सव प्रमुख, त्यांनी खरं तर डीजे मुक्त गणेश उत्सव साजरा करण्याचं खरं तर ठरवलेलं आहे. त्यांच्या या भूमिकेकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
डीजे मुक्त खूप छान आयडिया आहे ॲक्च्युली आणि मला असं वाटतं की सगळ्यांचं प्रायव्हसी आणि सगळ्यांचा विचार करून ह्या गोष्टी बऱ्याच लोकांनी ॲक्सेप्ट करायला हवं, कारण कुठे ना कुठे जी संस्कृती आपली होती ती आपण खूप त्याला ना मॉडिफाय करत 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 खूप चेंजेस केले आपल्या पद्धतीने.
वेस्टर्न.
डीजे आणि काय काय म्हणजे मॉडिफाय केलं. I think की ते ॲक्सेप्टेबल तसंही नव्हतं आणि ही खूप चांगलं इनिशिएटिव्ह आहे पुनीत सरांचं आणि मला वाटतं बऱ्याच जणांनी हे फॉलो करायला हवं.
नक्कीच. एकंदरीत आपल्यासोबत होती Ilakshi Gupta. पुण्याहून Vishwjeet भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.